नमस्कार, आज मी तुम्हाला बेसिक aari work साठी काय काय मटेरियल लागतं हे याची माहिती देणार आहे. तर आपण पहिले स्टँड पासून सुरुवात करूया. हे आहे स्टँड, याला हे चार पाय असतात, हे नट काढून ह्याला पॅक करायचे. त्यासाठी हा 10-11 नंबरचा पाना तुम्ही यूज करू शकता. हे झालं स्टँड. ही रिंग 18 नंबरची रिंग असते, ही रिंग तुम्ही वापरू शकता. हा ब्लॅक कलरचा पॅपलिनचा कपडा असतो, त्यावरती तुम्ही बेसिक काम करू शकता. तर आणि त्यानंतर आपण ही पेन्सिल कशासाठी लागते तर मार्किंग करून घ्यायची, कारण बिगनरला काहीच माहित नसतं, त्यासाठी मार्किंग करून स्टिच करायची. हे डोली धागा हा एम्ब्रॉयडरीसाठी लागतो. एम्ब्रॉयडरी जे काही तुम्ही शर्ट वरती वगैरे करता, ब्लाऊज वरती वगैरे असतं ते याने केलं जातं. ही आहे 14 नंबरची सुई जी aari work साठी वापरली जाते. हा आपला साधा धागा, मशीनचा धागा, तो पण aari work साठी लागतो. कसे बीट्स वगैरे टाईट करण्यासाठी, बीट बसवण्यासाठी हा धागा वापरला जातो. हा आहे जरीचा धागा, तो एम्ब्रॉयडरीसाठी मस्ट आहे आणि aari work साठी पण मस्ट आहे, हा वापरला जातो. आणि हा आहे सिल्वर कलरचा जरीचा धागा, हा पण वापरला जातो. हे आहे सिल्कचे धागे, जे मी रेड आणि ग्रीन घेतलेला आहे. याने तुम्ही स्टेम चेन वगैरे एम्ब्रॉयडरी वगैरे करू शकता. सिल्कचं काम सगळं याने करू शकता. जे सिल्क थ्रेडचं असतं ते मोर वगैरे भरण्यासाठी ते याने केले जातं. हा आहे फॅब्रिक ग्लू, याने तुम्ही हे स्टोन जे आहे हे चिटकवू शकता किंवा जो 7000 असतो त्याने सुद्धा तुम्ही हे चिटकवू शकता. ही नॉर्मल कैची आहे, ही कट वगैरे करण्यासाठी याने फाईनली कट होतं, त्यासाठी ही वापरली जाते. जे आता जे बीट्स लागणार आहे ते त्याची माहिती देते मी तुम्हाला. हे आहे गहू बीट्स, हे आहे गोल्डन बीट्स, हे आहे शुगर बीट्स. हे नॉर्मल मधले आहे आणि मॅट मधले आहे, दोन्ही पण आहे. ही आहे चक्री आणि हे आहे स्टोन, जरकी स्टोन म्हणता, हे यावरती ग्लूने चिपकवू शकता. हे आहे गोल्डन बीट्स, हे तुम्ही साडीला गोंडे वगैरे तयार करण्यासाठी किंवा मोठी डिझाईन असेल तर त्यासाठी हे वापरले जातात. हे आहे लक्ष्मी कॉइन, हे देवी बनवण्यासाठी वापरले जातात किंवा साडीला गोंडे वगैरे त्यामध्ये ही डिझाईन केली जाते. हे आहे राईट्स बीट.
हे आहे नक्षी जरदोसी. हे आहे मोती. हे पण मोती आहे, छोट्या कलरचे मोती आहे, छोट्या साईजचे मोती आहे सगळे. गोल्डन सिक्वेन्स, हे गोल्डन पाईप्स आहे, हे हँगिंगसाठी उपयोगात येतात ब्लाऊजला, साडीला वगैरे. हे आहे क्रिस्टल, जे लटकनांसाठी उपयोगात येतात. स्टोन चेन, जिने ब्लाऊजचा लुक वाढला जातो. हे आहे कट बीट्स, गोल्डन कलरचे कट बीट्स आहे. आणि हे आहे गोल्डन पाईप छोटेवाले. आणि तुम्हाला रेडीमेड लटकन पाहिजे असतील, जे तुम्ही करणार असाल तर रेडीमेड लटकन पण भेटतात मार्केटमध्ये. आणि हे आहे बॉल पिन, ज्या तुम्हाला ट्रेसिंग वगैरे त्यासाठी यूज केला जातात, देवीची साडी बसवण्यासाठी उपयोगात आणल्या जातात. हे आहे कवड्या. जर तुम्हाला तुळजापूरची देवी करायची असेल तर त्या देवीच्या गळ्यात कवड्याची माळ असते, त्यासाठी हे कवड्या वापरले जातात. किंवा साडीच्या लटकनासाठी, देवीची साडी असेल तर त्यासाठी तुम्ही हे उपयोगात आणू शकता. ही आहे Aari work start करणाऱ्या बिगनरसाठीची इन्फॉर्मेशन आणि मटेरियल किती क्वांटिटीमध्ये पाहिजे बिगनरला त्याची माहिती आहे, किती क्वांटिटीत कसं घ्यायचं ते माहिती सांगितलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टँडला पाय कसे लावायचे, कसे टाईट करायचे, रिंगला कपडा कसा लावायचा ते शिकवणार आहे. आणि नॉर्मल आपली जी चेन असते, चेन स्टिच जी जरीच्या धाग्याने केलेली असते ती शिकवणार आहे. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.